नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी शिक्षक दिनानिमित्त गुरु माझा प्रकाश या विषयावर अतिशय सुंदर आणि छोटेसे भाषण घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. मित्रांनो, जीवनाच्या या लांबलचक प्रवासात आपण सारेच एखाद्या वाटेवर कधी ना कधी थांबतो. तेव्हा हाताला धरून वाट दाखवणारा, अडखळलो तर उभं करणारा आणि चुकलं तर योग्य मार्गावर नेणारा जो असतो तो म्हणजे गुरु. आईने दिला श्वास, गुरूंनी दिली दिशा. आईने दिलं जीवन, गुरूंनी दिला अर्थ त्या जीवनाला. गुरूंनी दिला अर्थ त्या जीवनाला. गुरु म्हणजे अक्षरांचा व्यापारी नाही, तर स्वप्नांचा शिल्पकार आहे. तो आपल्या हातात ज्ञानाचं पीक पेरतो, संस्कारांचं पाणी घालतो आणि आत्मविश्वासाचा सूर्य देऊन त्या पिकाला फुलवतो. तो माळी आहे, फुलं उमलवतो, काट्यांच्या जखमा स्वतः सहन करतो. तो दीप आहे, इतरांसाठी जळतो. तो दीप आहे, इतरांसाठी जळतो, स्वतः राख होऊनही प्रकाश देतो. स्वतः राख होऊनही प्रकाश देतो. मित्रांनो, आपण मोठे होतो, उंची गाठतो, नाव कमावतो, पण त्या या पायथ्याशी उभा असलेला गुरु विसरतो. जसा समुद्र लाटांचा आवाज होतो पण स्वतः शांत राहतो, तसा गुरु आपल्या यशाचा गजर ऐकतो पण स्वतः मात्र निशब्द राहतो. स्वतः मात्र निशब्द राहतो. गुरु म्हणजे दिशा दाखविणारा तारा, ज्यांचं तेज दिसत नाही दिवसाढवळ्या, पण जीवनाच्या अंधारात तोच आपला आधार ठरतो. पण जीवनाच्या अंधारात तोच आपला आधार ठरतो. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.